हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत बी ए फर्स्ट इयरचं विषय आहे बघा मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम, कोड आहे एम ए आर एक दोन वन झिरो टू. ह्या पुस्तकामधला आपण आज घटक चार बघणार आहोत. घटक एक, दोन, तीन जे आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर कोणी बघितलं नसेल तर जाऊन तुम्ही बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी अजून जे काही व्हिडिओ टाकत आहे तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आजचा घटक आहे आपला घटक चार, भाषेची नियमव्यवस्था आणि लेखन पद्धत. ह्या चॅप्टरमधले आपण एम सी क्यू बघणार आहोत मित्रांनो व्यवस्थित. आणि हे जे एम सी क्यू आहेत आप तुमच्या धड्यामधलेच आहेत, दुसरे कुठले पण कॉपी पेस्ट केलेले नाहीत. हां, व्यवस्थित वाचून काढलेले एम सी क्यू आहेत, तुम्हाला परीक्षेचा फायदा होते. चला तर बघूया आपण पहिला जे प्रश्न आहेत आपला, दोन नामे वाक्य किंवा एकवर्गीय शब्द जोडणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? काय म्हणतात मग? उभयान्वयी अव्यय. बघा प्रश्न काय म्हणले, दोन नामे वाक्य म्हणजे दोन नावं आणि वाक्य जोडणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? आता दोन नावं जोडणारा शब्द का असते रे? दोन नावं आहेत समजा, तुमचे दोन मित्र आहेत, तुमचे दोन मित्र कोणते म्हणून तुम्ही काय म्हणता? रमेश आणि राहुल. आणि हे शब्द ते दोन नावाला जोडू लागलं ना. बघा उदाहरणामध्ये दिलं मी इथं, आणि, व, पण, परंतु, हे काय आहेत शब्द आपले? दोन नाम नावांना पण जोडते. व, मी व राहुल गेलतो असं पण म्हणू शकता तुम्ही. आणि मी आणि माधव, मी आणि माधव म्हणते आपण, राहुल आणि माधव असंही म्हणू शकता तुम्ही. हे शब्द दोन नामांना जोडू लागले ना. बघा प्रश्न पण तेच आहे, दोन नामे शब्द जोडणाऱ्या जोडणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? म्हणजे एक वर्गीय शब्द किंवा म्हणले हे एक वर्गीय शब्द किंवा वाक्य, नाव जे काय असेल, वाक्याला पण बघा आता दोन वाक्याला जोडणारा शब्द याच्यातलं कोणता आहे बघा, पण आहे बघा. मी गावाला गेलतो हे एक वाक्य आहे. पण उशीर झाला, उशीर झाला हे एक वाक्य आहे. मी गावाला गेलतो पण उशीर झाला, म्हणजे पण हे काय करायला त्या वाक्याला जोडू लागलं ना, म्हणून ह्या शब्दांना काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय म्हणायचं. बघा दोन नामे वाक्य किंवा एकवर्गीय शब्द जोडणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. पुरं मित्रांनो ग्रॅमरचं पार्ट आहे हे, व्याकरणाचं तुम्हाला खूप फायदा होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा, पोलीस भरतीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. व्यवस्थित समजून घ्या प्रश्नांना, म्हणजे तुम्हाला उत्तरं पण लक्षात बसतात. याच्यानंतर बघा दुसरा प्रश्न, निरनिराळ्या जातीच्या अथवा प्रकाराच्या शब्दांच्या साहाय्याने काय तयार होते? आता शब्दापासून काय तयार होते एवढं सांगा मला मित्रांनो. शब्दापासून शब्दापासून वाक्य तयार होते ना. मग हे निरनिराळ्या तुम्ही लक्षात ठेवणार गेलात तरी बी, प्रकाराच्या बीच ठेवणार गेला तरी शब्दापासून आपल्या काय ते वाक्यच तयार होते.
वाक्य बघा, शब्द म्हणजे कोणतेही शब्द राहू शकतात, निरनिराळे म्हणजे कोणतेही शब्द राहू शकतात, कोणत्याही शब्दापासून काय वाक्यच तयार होते. जातीच्या कोणत्या जातीचे बी राहू शकतात, कोणतेही बी शब्द राहू शकतात. बघा काय तेच म्हणलं इथं आपल्याला, निरनिराळ्या जातीच्या अथवा प्रकाराच्या शब्दाचा शब्दाच्या साहाय्याने काय तयार होते, मग काय तयार होते, वाक्य तयार होते. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न बघू आपण, वाक्यरचनेचे तीन प्रकार कोणते? वाक्यरचनेचे वाक्यरचनेचे तीन प्रकार लक्षात ठेवा मित्रांनो, कर्तरी, कर्मणी आणि भावे हे वाक्यरच वाक्यरचनेचे तीन प्रकार आहेत. वाक्यरचनेचे म्हणलो मी हां. याच्यानंतर खाली बघा, नामाचे तीन प्रकार कोणते? हे नामाचे झाले, हे वाक्यरचनेचे झाले. फरक बघून घ्या तुम्ही. नामाचे तीन प्रकार कोणते? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम हे काय आहेत? नामाचे तीन प्रकार आहेत. हे आपल्याला सातवी आठवीला व्याकरण होतं मित्रांनो. त्याच्यानंतर बघा पाचवा प्रश्न, पूर्ण अर्थ व्यक्त करणारा सुनियोजित शब्दसमूहाला काय म्हणतात? वाक्य म्हणतात. इथं पण वाक्य उत्तर आलं की हो, तर मग बघा आता काय म्हणलं इथं बघ, शब्दसमूहाला म्हणले ना, इथं शब्दसमूह वापर केला. इथं बघा शब्दाच्या साहाय्याने काय तयार होते म्हणजे इथं शब्दसमूह, शब्दसमूहच म्हणजे काय वाक्य, शब्द म्हणजे काय शब्दाचा समूह म्हणजे जास्त शब्द, मग जास्त शब्दापासून काय तयार होते, वाक्यच तयार होते ना. पण इथं थोडं वेगळ्या प्रकारे विचारलं तुम्हाला, थोडं फिरून विचारलं, तेच आहे उत्तर त्याचं वाक्यच. बघा पूर्ण अर्थ व्यक्त करणारा सुनियोजित शब्दसमूहाला काय म्हणतात? समजते तुम्हाला? पूर्ण अर्थ व्यक्त करते आपण, काही जरी आपल्याला सांगत असेल तर व्यवस्थित वाक्यामध्ये सांगतो आपण, त्याचा अर्थ पूर्ण त्याला समजायसारखं. आणि सुनियोजित म्हणजे आपण व्यवस्थित जे काही आहेत आपले शब्द सुनियोजित करून आपण वाक्य तयार करून दुसऱ्याला सांगतो मित्रांनो, त्यालाच काय म्हणतात, वाक्य म्हणतात. त्याच्यानंतर बघा सहावा प्रश्न, नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या व वाढविणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण असे म्हणतात मित्रांनो. नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या व वाढविणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात, लक्षात ठेवून घ्या. बघा त्याच्यानंतर सातवा प्रश्न, नामाऐवजी येणाऱ्या शब्दास टिंबटिंब म्हणतात किंवा काय म्हणतात असा प्रश्न येतो. हां, टिंबटिंब बी येऊ शकते किंवा काय असं बी येऊ शकते. तर त्याला काय म्हणतात, सर्वनाम म्हणतात. हे नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात, हे तुम्हाला माहीत असेल, आपण शिकत आलो, हे व्याकरण आहे आपलं. त्याच्यानंतर बघा आठवा प्रश्न, वास्तविक किंवा काल्पनिक सृष्टीतील कोणतीही वस्तू अर्थात प्राणी, पदार्थ व त्यांच्या ठाईचे धर्म दाखविणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? त्याला नाम असे म्हणतात मित्रांनो. त्याच्यानंतर बघूया आपण प्रश्न नववा, विशेषणाचे कोणते दोन उपप्रकार आहेत? सर्वनामिक विशेषण व क्रमवाचक विशेषण हे काय विशेषणाचे दोन प्रकार आहेत. प्रश्न व्यवस्थित डबल वाचत राहा तुम्ही, वाचून घेऊन समजून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर बघा दहावा प्रश्न, क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दास शब्दाला काय म्हणतात? क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण म्हणतात.
क्रियाविशेषण म्हणतात. सॉरी, क्रियाविशेषण. क्रियेबद्दल म्हणणे ना, क्रिया करायला आपण जे क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारा म्हणजे क्रियाचं विशेष विशेष माहिती सांगणारा शब्द, त्याला काय म्हणतात? क्रियाविशेषण. हां, त्याच्यानंतर बघा अकरावा प्रश्न, ध्वनिरूप भाषेला दिलेली दृश्यरूप म्हणजे काय? ध्वनिरूप भाषा म्हणजे बोलणे. हां, बोललेली जी भाषा तिला दिलेली दृश्यरूप म्हणजे काय? लेखन. मी जे बोलू लागलो, जे तुम्ही लिहू लागला त्यालाच काय म्हणायचं? दृश्यरूप. जे तुम्ही लिहिलेले ते मी बघत आहे ना, आपण जे बघू लागलो, तुम्ही लिहिलेले तुम्ही बघत आहे ना, हे दृश्यरूप झालं. ध्वनिरूप म्हणजे काय? आपण मी वाचू लागलो ती भाषा. हां, त्याच त्याला काय म्हणतात? लेखन असे म्हणतात. त्याच्यानंतर बघा बारावा प्रश्न, लेखातला अर्थ स्पष्ट समजण्याची वाक्याचा विभाग करून करून ज्या खुणा घालतात त्यास काय म्हणतात? लेखातला अर्थ स्पष्ट समजण्यासाठी वाक्याचा विभाग करून ज्या खुणा घालतात त्यास काय म्हणतात? वाक्याचे विभाग कधी करतो आपण? वाक्याचा विभाग कॉमा म्हणतो ना आपण, कॉमा वाक्यामध्ये विभाग करतो, ते वाक्यच असते, वाक्य पूर्ण नसतो, ते वाक्याला विभाग करतो आपण, कॉमा देतो. त्याला काय म्हणतात? विरामचिन्ह. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्ही डबल वाचा प्रश्न, व्यवस्थित समजते तुम्हाला. हां, एक्सप्लेन करायची काही गरज नाही. जर अवघड असेल तर मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो, असे सोपे असेल तर तुम्ही डबल वाचल्यानंतर तुम्हाला समजून जाईल. त्याच्यानंतर लास्ट प्रश्न आहे आपला, मराठी भाषेत हा आहे लास्ट, मराठी भाषेत विरामचिन्हाची परिभाषा प्रथम कोणी तयार केली? नाव आहे मेजर थॉमस कॅन्डी यांनी तयार केली. जर कधी तयार केली म्हणलं तर अठराशे पन्नास साली मराठी भाषेत विरामचिन्हाची परिभाषा तयार केली असं लिहायचं. व्यवस्थित तुम्ही बघा, प्रॅक्टिस करा, तुम्हाला समजून जाईल. धन्यवाद.